नाव आहे मीराबाई जालिंदर शिंदे. मीराबाई जालिंदर शिंदे. आता चिठ्ठ्या काढायच्या एकोणीस. दादा,
यानंतरच्या एकोणीस चिठ्ठ्या आपण या ठिकाणी ओपन करणार आहोत. यानंतर सौभाग्यवती समरीन वासिम बेपारी बेल्हा.
यानंतर आहे चिठ्ठ्या वेगळ्या करा, चिठ्ठ्या वेगळ्या करा, नाहीतर गडबड व्हायची. चिठ्ठ्या आहे साकोरी गावाकरता कुपन क्रमांक शुभांडा चार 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 चव्वेचाळीसशे चव्वेचाळीस आणि मीना मधुकर खुंटे.
मीरा मधुकर गुट्टे.
विनंती असेल मीना मधुकर खुंटे साकोरी.
विनंती असेल मीरा मधुकर गुट्टे साकोली. वैजनाथ सर ज्यांच्याकडे नियोजन आहे तो माणूस असा आहे, बेल्हेवाडीचा सरपंच आहे आणि नेहमी सेकंदामध्ये खेळतो, बैलगाडा मालक आहे. यानंतर सौभाग्यवती उर्मिलाताई जगदाळे.
कुपन क्रमांक पुढे जातोय आपण अनेक गावामध्ये. शिवाजी शिवाजी पवार आणि शिवाजी पवार आणि
यानंतर आय गावातून सौभाग्यवती गंगूबाई जगताप.
कुपन क्रमांक तीन हजार दोनशे सत्तेचाळीस. नाव आहे निर्मला सोनवणे. निर्मला सोनवणे.
पुढील कुपन असणार आहे आणे गावातून सौभाग्यवती मीराबाई संजय शिंदे.
आणे गावातून पुन्हा जातो अनेक या गावामध्ये आणि जाते लताबाई वाघ. लताबाई वाघ.
या ठिकाणी थेट राजुरीतून जात रोहिणीताई आहे.
कुठून आले?
पुढील आहे रोहिणी निलेश दाते. गाव आहे आणे. रोहिणी निलेश दाते.
कुपन क्रमांक तीन हजार सहाशे वीस थेट रानमाळा गावातून मानसी अक्षय भालेराव.
सावकाश जा, बिबटे.
आणि यानंतर कुपन क्रमांक चोवीस अठ्ठावीस. गाव आहे राजुरी. कुपन क्रमांक तेराशे पंच्याऐंशी आणि नाव आहे शालन नितीन हडवळे. शालन नितीन हडवळे.
यानंतर आणे गावातून सौभाग्यवती सुमनताई दिलीपराव दाते.
आणि यानंतर ती वाचलेली आहे, वाचली नाही ती. दादा तू वाच.
यानंतरची चिठ्ठी आहे आणे गावातून शांताबाई गोफणे.
आणि इस्त्री करता शेवटची भाग्यवान विजेती ताई. गाव आहे बेल्हे आणि बेल्हे गावातून कुपन क्रमांक तीन हजार सातशे शहाण्णव आणि नाव आहे वनिता संतोष बांगर.
कुठून आले?
वनिता संतोष बांगर. आणि यानंतर आता आपण जातोय महिलांच्या आवडीचा मिक्सर. एकूण मिक्सर आहे चार.
तुम्ही कुठून आले सगळे? कुठून आले? बेल्ल्यावर. बरं बरं.
कुठून आले?
बेल्ला.
कोणाला निवडून द्यायचं?
स्नेहलताई शेळके.
कोणाला निवडून द्यायचं?
शेळके.
ताई, कोणाला निवडून द्यायचं?
काय शेळताई.
मावशी, कुठून आले? कुठलं गाव?
नळई, नळई गाव.
कुठलं?
नळई मळा.
राजुरीचा?
हाडोळे.
हाडोळे. बरं. मावशी, तुम्ही कुठून आले?
रानमळा.
कोणाला निवडून द्यायचं?
नेताय शेळक्याला, नेताय शेळक्याला.
ताई, कोणाला निवडून द्यायचं?
स्नेहलताई शेळके.
कोणाला?
स्नेहलताई शेळके.
का बरं स्नेहलताई शेळके?
त्यांनी आमच्या गावात भरपूर कामं केलेत ना.
आमची कामं केलेली आहेत ना.
आमच्या गावात भरपूर कामं केलेत रानमळा गावात.
एक काम सांगा.
हम्म, आमच्या गावात अ, ते हे स्मशानभूमीचं काम केलं.
स्नेहलताईने क- कुठल्या वर्षी बांधली?
इतकं नाही माहिती, पण बांधलंय आमच्या गावात, म्हणून आम्हाला त्यांना निवडून माहिती आहे, पण आता एवढं आठवत नाहीये ना, म्हणून मग त्यांनाच निवडून द्यावं असं वाटतं.
कधी बांधली माहीत नाही? एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, किती वर्ष झाली नाही माहिती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.